माणसाने शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करावेत. काय माहीत की शेवटचा प्रयत्नच हा तुम्हाला यशस्वीकडं घेऊन जाईल. आपण खूप वेळेस प्रयत्न करतो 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 आणि हे काम होत नाही म्हणून सोडून देतो. परंतु हे एका कथेतून समोर येत आहे. तर खूप पुरातन काळातील ही सत्य घडलेली घटना आहे. एका मोठ्या राज्यामध्ये राजाला शेजारच्या राज्यातील एक एकदम असं रत्नपारखी म्हणतो आपण की रत्नाची पारख असणारा, हिऱ्याची पारख असणारा, तसा दगडांची पारख असणारा खूप मोठा बिझनेसमॅन असतो. त्याच्याकडं खूप उत्तम प्रतीचे दगडं असतात आणि ती व्यक्ती येते आणि राजाला एकदम उत्तम प्रतीचा दगड एक गिफ्ट म्हणून, एक भेट म्हणून तो दगड राजाला ती व्यक्ती देते. राजाला तो दगड पाहून खूप आनंद होतो, कारण तो दगड खूपच वेगळा आणि अप्रतिम वाटतो. मग राजा ठरवतो की या दगडाचा आपण एक छान विष्णूची मूर्ती निर्माण करून आपल्या राज्यामध्ये एक मोठं मंदिर बांधून त्या मंदिरामध्ये विष्णूची मूर्ती स्थापन करायची. असं ठरल्यानंतर मग राजा दवंडी पेटवतो की एकदम उत्तम मूर्तिकार जो कोणी असेल त्यांनी एक राजाकडे यावं आणि एक छान प्रकारे विष्णूची मूर्ती बनवून द्यावी. पण मग एक दिवस होतो, कोणीच येत नाही. तर मग हे काम राजा प्रधानजीकडे सोपवतात. प्रधानजीला म्हणतात की तुम्ही हा दगड घेऊन जायचा आणि उत्तम उत्तम मूर्तिकार शोधायचा आणि एक विष्णूची छान मूर्ती बनवायला त्याला सांगायची आणि नंतर आपण छान मंदिराचं भव्य निर्माण करून त्याच्यामध्ये आपण आपल्या मूर्तीचं स्थापना करायची आहे. तर असं सांगितल्यानंतर मग प्रधानजी जातात. तर तीन प्रकार त्यांना कळते की आपण दवंडी पेटूनही आपल्याकडे कोणी आले नाही. परंतु शोध काढल्यानंतर प्रधानजींच्या लक्षात येतं की जवळपास 2 ते 3 प्रकारचे लोक आहेत जे की छान प्रकारे मूर्ती बनवतात. मग एकदम उत्तम दर्जाचे बनवणारे त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या व्यक्तीला प्रधानजी म्हणतात की तू या दगडाची एकदम छान मूर्ती बनवून दे. आणि त्याची परिस्थिती खूप नाजूक होती. त्या मूर्तिकाराची परिस्थिती पाहिली तर प्रधानजींनी खूप नाजूक होती. प्रधानजी म्हणतात की तू जर याची मूर्ती छान एकदम आवडेल अशी बनवली तर 50 सोन्याच्या मोहरा तुला देण्यात येतील. हे ऐकून आश्चर्यचकित झाला तो मूर्तिकार, कारण कमीत कमी 10 मोहऱ्यातच त्याची गरिबी संपणार होती. 50 मोहऱ्या म्हटल्यानंतर त्याला खूप आनंद झाला आणि तो बरं म्हटला. आणि ते दगड ठेवून प्रधानजी गेल्यानंतर एक वेगळ्या चांगल्या आनंदामध्ये मूर्तिकार स्वतःचं मूर्ती बनवण्याचं साहित्य शोधू लागला पटापटा. हातोडी, काय छन्नी, जे काही त्याचं असतं ते त्यांनी साहित्य पूर्ण शोधलं. आणि ज्यावेळेस तो अगोदर त्याला असं वाटलं की हा दगड अगोदर आपण खूप मोठा आहे, याला आपण अगोदर ह्याचं तोडावं, हे दोन भाग करावं. आणि मग तो हातोडीने त्या दगडावरती घाव घालायला सुरुवात करतो. नॉर्मल दगड नेहमीचा 20, 22, 10, 15 पर्यंत, 20-22 फटके मारपर्यंत तुटून जातो. परंतु आणि साधारण दगड तर 5-6 ठोक्यातच तुटला जातो. मूर्तिकारांना त्याची एक विशिष्ट आयडिया आलेली असती. ज्यावेळेस मूर्तिकार हातोडीने त्याच्यावर ठोके मारायला लागतो त्यावेळेस 5 ठोके मारतो, 10 ठोके मारतो, 15 मारतो, 20 मारतो, 25 मारतो, 30 मारतो, 35 मारतो, 40 मारतो, 45 मारतो. थकून थकून जातो तो ठोके मारून मारून. त्याला असं वाटतं की हा दगड म्हणजे हा दगडच नाही, हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, हा काही तुटना झाला आहे. तो 45 झाल्यावर 46 मारतो, 47 मारतो, 48 मारतो, 49वा ठोका मारतो आणि 50वा पण ठोका मारतो. आणि त्याला शेवटी असं वाटतं 50 ठोके मारलेत, ही मूर्ती, हे दगड काही तुटतच नाही, याचा अर्थ हा तुटणारच नाही. आणि मग त्याला असं वाटतं की एक शेवटचा मारून बघावं, 51वा. तो असा हातोडा उचलतो, परंतु त्याच्या अगोदरच खूप तो हातोडे मारून मारून थकून गळून गेलेला असतो. तो ठरवतो की आता ह्यानं तरी काय होणार आहे. मग त्याने उचललेला हातोडा हळूच खाली घेऊन तो शेवटचा ठोका मारत नाही. आणि मग कंटाळतो तो, कारण खरंच तो दगड खूप कठीण कठीण असतो. जवळपास 50 ठोके मारूनही त्या दगडावर काहीच परिणाम झालेला नसतो आणि एवढे ठोके मारूनही काहीच उपयोग होत नाही. मग तो मूर्तिकार तो दगड घेऊन राजवाड्यात प्रवेश करतो. राजवाड्यात गेल्यानंतर पटकन प्रधानजीकडं जातो आणि प्रधानजीला म्हणतो की मला या दगडाची मूर्ती काही बनवता येत नाही, कारण मी तुम्ही काल दिल्यापासून आजपर्यंत ह्याला मी ठोकेच मारत आहे, हे काही तुटलेलं नाही, माझ्याच्याने याची मूर्ती काही तयार होणार नाही. असं म्हटल्यानंतर प्रधानजी ठीक आहे म्हणतात आणि मूर्तिकार निघून जातो.
मग राजापर्यंत ही खबर जाती, परंतु राजा म्हणतो की मला याची मूर्तीच बनवायची आहे. मग परत प्रधानजी एका दुसऱ्या मूर्तिकाराच्या शोधात निघतात. तर एक उच्च प्रतीचा जो मूर्तिकार होता त्या वर्गातील मूर्तिकाराने तर बनवली नाही, परंतु जो मीडियम ज्यांना येत असते परंतु मीडियम प्रकारच्या मूर्ती बनवता येतात त्यांच्यात देखील असे छान मूर्ती बनवणं, मीडियम मूर्ती बनवणं, सिंपल मूर्ती बनवणं असे प्रकार असतात मूर्तिकारमध्ये पण. तर मीडियम मूर्ती बनवणाऱ्या माणसाकडे जातात, मूर्तिकाराकडे प्रधानजी, आणि त्याला म्हणतात की तू या दगडाची मूर्ती बनव, तुला 50 मोहऱ्या बक्षीस म्हणून दिल्या जातील. तर तो ठीक आहे म्हणतो आणि प्रधानजी तेव्हा तिथेच असतात. तर प्रधानजीला असं वाटतं की आपण पाहूयात हा काय करतो ते. आणि मग तिथे साईडला प्रधानजी मोठ्या खुर्चीमध्ये बसतात आणि मूर्तिकार हातोडी आणतो आणि दगडावर जोरात घाव घालतो आणि घाव घातल्याबरोबर दगडाचे दोन भाग होतात. प्रधानजी आश्चर्यचकित होतो आणि मूर्तिकाराला काही अगोदर माहीत नसतं की ही मूर्ती दुसऱ्या मूर्तिकाराकडे गेलेली, हा दगड दुसऱ्या मूर्तिकाराकडे गेलेला आहे आणि त्यांनी याच्यावर 50 ठोके मारलेले आहेत आणि या मूर्तिकाराने एक ठोका मारला की त्याचे दोन भाग होतात. म्हणजे प्रधानजींना कळून जातं की त्या मूर्तिकाराने एक शेवटचा प्रयत्न करायला पाहिजे होता, म्हणजे त्या दगडाचे दोन भाग झाले असते. चालू जीवनामध्ये पण आपण असंच करतो. कोणतीही गोष्ट हाती घेतल्यानंतर खूप प्रयत्न करतो करतो करतो, प्रयत्न आपले चालूच असतात. आपल्याला खूप अडचणी येतात, खूप आपल्याला त्रास होतो आणि आपण सेम मूर्तिकारासारखंच 10 वेळेस करतो, 20 वेळेस करतो, 30 वेळेस करतो आणि आपल्याला जीवनामध्ये खूप कठीण प्रसंग आले, अडचणी आल्या तर ती गोष्ट आपण तिथेच सोडून देतो. काय माहीत शेवटचा प्रयत्नामध्ये आपण जिंकू शकतो. आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण आपला प्रयत्न चालू ठेवत नाही. प्रधानजीला कळालं की मूर्तिकाराने शेवटचा फटका दिला असता तर त्याला 50 मोहऱ्या मिळून, सोन्याच्या मोहऱ्या मिळून त्याची गरिबी ही नष्ट झाली असते. परंतु त्यांनी शेवटचा प्रयत्न केला नाही आणि या मूर्तिकाराने एक फटका दिला की बरोबर दोन तुकडे झाले. म्हणजे पहिल्या मूर्तिकाराने शेवटचा प्रयत्न पण करायला पाहिजे होता. याच्यातून आपल्याला अशी सीख मिळते की प्रयत्न हे हाती घेतलेल्या कामाला यशस्वी करायचं असेल तर दिवस रात्र मेहनत, थकायचंच नाही.
कंटाळा येईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करायचे. म्हणतात ना, कोशिश करने वालों की हार नहीं होती. प्रयत्नच करायचे म्हणजे हार मानायची नाही, बरोबर तुम्ही यशस्वी होतात.